आदर्श आचारसंहितेचा उल्लंघन करून प्रक्षोभक व चिथावणीखोर भाषण करून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करून दंगल सदृश परिस्थिती निर्माण करणाऱ्या देवेंद्र कोठे व सभेचे आयोजक यांच्यावर गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी एम I am पक्षाच्या वतीने पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. सोलापूर लोकसभेची निवडणूक व आदर्श आचारसंहितेमध्ये दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी योगी आदित्यनाथ यांच्या सभेमध्ये देवेंद्र कोठे यांनी मुस्लिम समाजास टार्गेट करून जिहादी लांडे असे संबोधित करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण केलेले आहे व हिरवे भगवे असे जातीय रंग देऊन शहराची शांतता व सुव्यवस्था वारंवार धोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. वारंवार होणाऱ्या शहर व जिल्ह्यात जातीय तणावाच्या घटनांना हेच कारणीभूत आहेत व शहरातील सामान्य जनता दहशतीखाली आहे. निवडणूक आयोग यांच्या व पोलीस विशेष शाखा यांच्या कॅमेऱ्यामध्ये त्यांच्या भाषणाची क्लिप तपासल्यास याचा उलगडा होईल. सदरील बाब शहरातील सर्व न्यूज चॅनलमध्ये प्रसारित झालेली आहे व शहरात तणावाचे सोलापूर वातावरण निर्माण झालेले आहे. मुस्लिम तुष्टीकरणावर हल्ला करण्याची रणनीती आखण्यात आलेली आहे, जेणेकरून हिंदू मतदार मतदानासाठी घराबाहेर पडतील. मुस्लिम समाजामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करून मुस्लिम समाजामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करून मुस्लिम समाज हा मतदानासाठी बाहेर येऊ नये यासाठी कट कारस्थान करत आहेत. सध्या प्रचारासाठी टी राजासिंग राणे यांना शहरात बोलावून जातीय दंगल घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मागच्या वेळेस सदरील व्यक्तींमुळे शहरामध्ये दगडफेक झालेली होती. पोलिसांच्या दक्षतामुळे शहरात दंगल घडवण्याचा यांचा प्रयास विफल झाला. आदर्श आचारसंहितेमुळे निवडणूक ही शांततेत पार पडावी म्हणून सदरील व्यक्तींवर शहरामध्ये बंदी घालण्यात यावी. तरी सदरील व्यक्तीवर व कार्यक्रमाच्या आयोजकांवर तात्काळ गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी व शहरातील शांतता सुव्यवस्था कायम ठेवावी अशी विनंती एम I am पक्षाच्या वतीने मागणी केली आहे. निवेदन देतेवेळी माजी नगरसेवक अझहर हुंडेकरी, गाजी जहागीरदार, सजासर बागवान, शोएब चौधरी, अब्दुल्ला डोणगावकर, एजाज अहमद बागवान, अशफाक बागवान, इलियास शेख, हारिश कुरेशी, मच्छिंद्र लोकेकर, के के राजा उपस्थित होते.